आज बुधवार बारा जून दोन हजार चोवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, नियमशास्त्र किंवा संदेष्ट्यांचे ग्रंथ रद्द करण्यास मी आलो आहे असे समजू नका. मी रद्द करण्यास नव्हे तर पूर्ण करण्यास आलो आहे. कारण मी तुम्हास खचित सांगतो, आकाश आणि पृथ्वी ही नाहीशी होईपर्यंत सर्व काही पूर्ण झाल्याशिवाय नियमशास्त्रातील एकही काना किंवा मात्रा रद्द होणार नाही. यास्तव जो कोणी या लहान आज्ञातील एखादी रद्द करील आणि त्याप्रमाणे लोकांना शिकवील त्याला स्वर्गाच्या राज्यात अगदी लहान म्हणतील. पण जो कोणी त्या पाळील आणि शिकवील त्याला स्वर्गाच्या राज्यात मोठा म्हणतील. चिंतन. खऱ्या परमेश्वराचा शोध घेणे ही आयुष्यभराची साधना असते. इस्रायली लोकांना मोशेकरवी परमेश्वराने आपले खरे रूप प्रकट केले होते. मात्र मानवी दुर्बलतेमुळे आणि चुकीच्या आदर्शामुळे ते खऱ्या देवापासून दूर गेले आणि इतर देवदैवतांची पूजा अर्चा करू लागले. परमेश्वराने एलिया संदेष्ट्याकरवी कार्मेल पर्वतावर पुन्हा एकदा त्यांना आपले खरे रूप प्रकट केले. अशा परमेश्वराची ओळख नियमशास्त्र आणि संदेष्ट्यांचे ग्रंथ म्हणजेच जुना करार यामध्ये करून देण्यात आलेली आहे. दुर्दैवाने त्या परमेश्वरावर मनापासून प्रेम करण्याऐवजी शास्त्री आणि परुशी यांनी नियम आणि निर्बंध यांचे अवडंबर माजविले. त्यामुळे येशू खऱ्या अर्थाने नियमशास्त्राची परिपूर्ती करण्यासाठी या जगात आला. हाच देवशब्द चिरंतन आहे. केवळ त्याचे शब्दशः पालन नव्हे तर येशूचे मनपूर्वक अनुकरण हेच खरे नीतिमत्व असल्याचे येशू सांगतो. मला खऱ्या देवाचा शोध लागे लागलेला आहे का? माझे नीतिमत्व केवळ कर्मकांडापुरते मर्यादित आहे का?